कामांचा जो रावते साहेब आपण उल्लेख केला, विकास कामं ही होत राहणार, ही एक निरंतर प्रक्रिया आहे. आणि कोणीही म्हणजे मी स्वतः स्वतःच्या विकास म्हणजे निधीतून जे विकास कामं केली त्याच्या उद्घाटनाला असतानाही जबाबदारीनं एक देशाचा नागरिक म्हणून सांगतो, कोणताही लोकप्रतिनिधी काही खिशातून विकास कामांसाठी निधी देत नाही. सर्वसामान्य जनतेच्या कराचा जो पैसा आहे या कराच्या पैशातून ही विकास कामं होत असतात. फक्त त्याचं माध्यम होण्याचं जे काही भाग्य आहे हे आपल्याला लाभतं. आपण जे म्हणालात तीन वेळा जो संसद रत्न पुरस्कार मिळाला, हा संसद रत्न पुरस्कार हा एकट्या अमोल कोल्हेचा मुळीच नाही, हा माझ्या प्रत्येक माता भगिनीचा, माझ्या प्रत्येक तरुण सहकार्याचा, माझ्या प्रत्येक ज्येष्ठाच्या आशीर्वादाचा आहे. आणि आता मावशी तुम्ही हा जो पुरस्कार दिलाय हा पुरस्कार लय मोलाचा आहे. म्हणजे ही गोष्ट इतकी खरं तर कोविडच्या काळात जेव्हा फोन आला होता तुमच्या सुनबाईंना साप चावल्याचा आणि चाळीस वायल पाहिजे होत्या आणि चाळीस वायल कोविडच्या काळात उपलब्ध होणं हे खरं तर आमच्यासाठीच अवघड होतं. पण एकच भावना मनात होती का माझ्या बहिणीला ही आज गरज आहे आणि जर माझ्या भगिनीला वाचवायचं असेल तर ही गोष्ट झाली पाहिजे. आणि केवळ तिथं आपण थांबलो नाही मावशी, आपण तुम्ही मागच्या अधिवेशनात बघितलं असेल सर्पदंशाच्या बाबतीमध्ये आपण पर्यावरण मंत्र्यांना भेटलोय आणि या पुढील काळामध्ये म्हणजे तुम्ही कुठल्या अडचणीतून गेला असाल, आपल्या केसमध्ये पूर्ण सवलत मिळाली ही गोष्ट, त्यामध्ये डॉक्टर राऊतांचंही फार आपल्याला सहकार्य लाभलं. मी स्वतः त्यांच्याशी बोललो होतो. पण सर्वसाधारणपणे प्रत्येक पेशंटला हे होऊ शकत नाही आणि म्हणून यामध्ये ज्या पद्धतीनं बिबट्याच्या हल्ल्यानंतर एक नुकसान भरपाई होते त्याच पद्धतीनं सर्पदंशाच्या बाबतीत सुद्धा उपचारांसाठीचा खर्च आणि नुकसान भरपाई केली जावी या संदर्भामध्ये आपण पर्यावरण मंत्र्यांना भेटलो, डीजी फॉरेस्टना भेटलो. त्यानंतर तातडीनं त्यांनी बैठक लावली आणि तातडीने बैठक लावून डीजी फॉरेस्टने हे निर्देश दिलेले आहेत महाराष्ट्र सरकारला की आता महाराष्ट्र सरकारने या नुकसान भरपाईची काय तजवीज आहे याचे निर्देश लवकरात लवकर जारी करावेत. मला सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढं आहे की एक घटना घडते पण त्या घटनेला तेवढ्या पुरतं राहून चालत नाही, त्या घटनेच्या मुळापर्यंत जाऊन पुढे कुणाला त्रास होऊ नये या गोष्टीसाठी आपल्याला हा प्रयत्न करणं कायम गरजेचं असतं. आदिवासी बांधवांना आदिवासी म्हणण्यापेक्षा वनवासीच जे म्हणतात, म्हणजे यामध्ये फार बारकावे असतात. वनवासी कल्याण नावाची त्यांची संस्था आहे आणि हे वनवासी म्हटलं जातं आणि एकीकडे फॉरेस्टचा कायदा आणला जातो. जेव्हा तुम्ही आदिवासीमधून वनवासीमध्ये जाता तेव्हा फॉरेस्टचा जो कायदा येतो, जो नवीन फॉरेस्ट ऍक्ट आहे, या नवीन फॉरेस्ट ऍक्ट मध्ये तुमच्यावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होतात, ज्याचा अंकुश शेटनी उल्लेख केला तो समान नागरिक कायद्याच्या संदर्भातही अनेक प्रश्न निर्माण होतात आणि त्यावेळी आपल्या हक्काचा विषय घेऊन भांडण्यासाठी तिथं उभं राहणं गरजेचं असतं. त्यासाठी तुमचे आशीर्वाद गरजेचे असतात. म्हणजे तुम्ही संसदेत बघितलं, आपण आग्रहाने भूमिका मांडतो, बाजूला अकोला तालुका आहे, अकोला तालुक्याला पण खासदार आहेत, कधी बोललेत आपल्या प्रश्नांविषयी? कोणीतरी बोलताना म्हणाला की खूप जास्त वेळा माझा तुमचा संपर्क येत नाही, खूप जास्त वेळा मी येत नाही. मला त्या दिवशी नाथाभाऊ आमच्या एका वहिनींनी हा मुद्दा सांगितला, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की घरातला कर्ता पुरुष जर जास्त वेळ घरात राहिला तर तो मुलुखगिरी कधी करणार? आणि त्या पद्धतीने तुम्हाला जोपर्यंत बाहेर महाराष्ट्रभर फिरणं, म्हणजे तुम्ही गेल्या वेळी बघितलं असेल शिवस्वराज्य यात्रा असेल, त्यानंतर विधानसभेचा प्रचार असेल, पक्षाची कामं असतील, संसदेची उपस्थिती, संसदेमधली भाषणं, म्हणजे हे निवडणूक काळात सगळे आकडेवारीनिशी समोर आणीन. तुम्ही जे प्रश्न विचारले म्हणाला ना, त्या सगळ्या प्रश्नांचाही डेटा माझ्याकडं तुलनात्मक डेटा आहे, त्यामुळे तोही त्यावेळी नक्कीच समोर आणेल. पण हे होत असताना मगाशी चौगुले काकांनी एक फार महत्वाचा मुद्दा मांडला, तो आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या तालुक्याला भरभरून दिलं. म्हणजे आता मगाशी अंकुश शेटने त्यांच्या कार्यकर्त्याची ओळख करून दिली, दोन बंगले आहेत कार्यकर्त्याचे, कांद्याला भाव होते तेव्हा झालेले, कांद्याला भाव दिला, फळबाग योजना असेल त्या फळबाग योजनेतून रोजगार दिला, एवढी धरणं दिली, हा सगळा जो विकास दिला. आज साहेबांनी तालुक्याला खूप काही दिलं, आता तालुक्याने साहेबांना काहीतरी द्यायची वेळ आली. आणि त्या भावनेतून, त्या दृष्टिकोनातून जी तत्व आहे, जी मूल्य आहे, फक्त निधी पाहिजे असेल, फक्त विकास पाहिजे असेल आणि फक्त पद पाहिजे असेल तर मान झुकवणं फार सोपं होतं. म्हणजे राघोजी भांगरेंनी क्रांतीची मशाल हाती घ्यायच्या ऐवजी, शस्त्र हाती घ्यायच्या ऐवजी जर गुडघे टेकले असते तर फार मोठं पद मिळालं असतं, कदाचित फार मोठं ऐश्वर मिळालं असतं, संघर्षाची गरज पडली नसती. पण त्यांनी तत्वांसाठी संघर्षाची वाट निवडली आणि ही संघर्षाची वाट निवडताना आपल्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहायचंय. आणि त्याच भावनेतून साहेबांनी तालुक्याला खूप काही दिलं, तालुक्याचा एक भूमिपुत्र म्हणून साहेबांसाठी उभं राहणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि त्याला तुमच्या सगळ्यांचं पाठबळ लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.